कर्नाटकचे माजी क्रिकेटपटू के. होयसला वय वर्ष चौतीस यांचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. मैदानावर विजयाचा आनंद साजरा करताना त्यांच्या छातीत दुखू लागल्यानंतर ते मैदानातच बेशुद्ध पडले. एजिस दक्षिण विभागीय स्पर्धेच्या सामन्यानंतर ही दुर्दैवी घटना गुरुवारी बावीस तारखेला घडली. एजिस दक्षिण विभागीय स्पर्धेतील कर्नाटक आणि तामिळनाडू यांच्यातील सामना बेंगळुरू येथील आरएसआय क्रिकेट मैदानावर झाला. या सामन्यात कर्नाटकच्या विजयानंतर आनंद साजरा करत असताना छातीत दुखू लागल्यामुळे होयसला मैदानातच बेशुद्ध पडले. त्यांना तातडीने रुग्णवाहिकेने बेंगलोर येथील रुग्णालयात नेण्यात आले, मात्र वाटेतच त्यांचा मृत्यू झाला. रुग्णालयाचे डीन डॉ. मनोज कुमार म्हणाले की, होयसला यांना रुग्णालयात आणले होते, मात्र त्यांचा मृत्यू झालेला होता. पोस्टमार्टमनंतर हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. या वृत्ताने भारतीय क्रिकेट विश्वात शोककळा पसरली आहे. के. होयसला हा अष्टपैलू खेळाडू होता. मधल्या फळीत फलंदाजी करत असे. तसेच ते वेगवान गोलंदाजीही करत होते. होयसला पंचवीस वर्षांखालील गटात कर्नाटककडून खेळलेले आहेत. याशिवाय ते कर्नाटक प्रीमियर लीगमध्येही खेळलेले होते.